पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. पीठा मिठाचा जोगवा द्या ग बायानो लवकरी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. मला बाई जायाचं दुर्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन. आईला वाहून मी ग बाई लवकर परत.